इस्लामपुरात जातिवाचक शिवीगाळ व धक्काबुक्की करणाऱ्या चौदा जणांवर गुन्हा दाखल. येथील आष्टा नाका येथील अशोक ढाब्यासमोर जमिनीच्या वादातून गाईड गोरखनाथ कांबळे वय सत्तेचाळीस वर्षे व्यवसाय शेती राहणार मंत्री कॉलनी इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली यांना ईश्वरलाल अर्जुन पटेल, चेतन ईश्वरलाल पटेल, दीपक पुरुषोत्तम पटेल, देवजी पटेल, हितेश देवजी पटेल, किरण पटेल, भरत पटेल, प्रवीण पटेल, खेताभाई पटेल, भुवनभाई पटेल, भावेश तुलसीभाई पटेल, तुलसीभाई रावजी पटेल, पुरुषोत्तम रावजी पटेल, जयंतीलाल अर्जुन पटेल यांनी जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. संदर्भात कांबळे यांनी इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये वरील सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकोणीस दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन अजा ज अ प्र का कलम तीन एक आर तीन एक एस तीन दोन बी ए याप्रमाणे फ्रेंच दाखल केला. हकीकत अशी, यातील फिर्यादी यांची जमीन गट नंबर री स नंबर दहा एक ब मधील शासकीय मोजणी सुरू असताना फिर्यादी यास धमकी देऊन धक्काबुक्की केली. तसेच आरोपी ईश्वरलाल अर्जुन पटेल व जयंतीलाल अर्जुन पटेल यांनी फिर्यादीस महारा तू इथे का आला आहेस, या जागेतून चालता हो अशी जातीवाचक शिवीगाळ केली आहे म्हणून वगैरे मजकुराचा वर्दी जबाब फिर्यादी यांनी सक्षम दिल्याने बाजूस नमूदप्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करून वर्दीची पक प्रत फिर्यादीस विनामूल्य अदा करून एक प्रत माननीय हु कोर्टानं पाठवण्याची तजवीज ठेवली असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर हे करीत आहेत. दाखल करणारे अधिकारी एस सी आठशे एकोणीस ठोंबरे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण यांनी भेट दिली.
मारत्याला व्हिडिओ करा.
नाही बापा.
कुणाला? मला मारणार आहे काय?
अजिबात तिथं हात लावायचं नाही.
मला मारणार आहे काय?
ए, तू जायचं ना डोसकं फोडणार.
मला मारणार आहे काय? मला मारणार आहे का ईश्वरभाई?
सगळं मार, सगळं डोसकं फोडून टाकणार.
मला मारणार आहे काय? डोसकं फोडणार आहे? फोडा, फोडा, डोसकं फोडा.
आता या बघू. या.
हातच आहे.
इकडे हात आहे. या इकडे हात.
डोसकं फोडा, फोडा डोसकं. थांबा थांबा, डोसकं फोडा, फोडा डोसकं. आम्ही चर्चा करा आली काय नाही, चर्चा करा इथे का नाही?
तीस वर्ष झाले इथं आहे आम्ही. तीस वर्ष झाले गुंडगिरी चालली आहे, गुंडगिरी चालली आहे.
हं? बार घेऊन अंगावर येताय. हं? गुंडगिरी तुम्हीच गुंडगिरीनं थांबलाय.
तीस वर्ष झाले इथं आहे. तीस वर्षापूर्वी जागा घेतली आम्ही.
गुंडगिरीनं ईश्वरभाई तुम्ही थांबलाय.
काय काय थांबलंय?
इथं कोणी हातात काय घेतलंय का? चर्चा करताना चर्चा करायची असते.
तुम्ही इथं अजिबात काय करायचं नाही.
काय काय नाही, ते मालक आहे, मालक आहे ते करणार.
नाही काय बोलून टाकणार आम्ही. कोण मला काय कोण आम्ही
सात बाराला मालक आहे.
तुमचा सातबारा इथं नाही.
आमच्या इथं रस्ता तीस वर्षाला इथं आहे.
अहो, तुमचा सातबारा कुठं आहे ईश्वरभाई?
कुठं सातबारा? आहे की आहे का?
सातबारा माग आहे, दाखवा का कुठं आला?
तीस वर्षापूर्वी
मोजणी मागवल्या, मार्च मध्ये झाली तेव्हा झोपला होता का?
तुम्ही जावा ना तिथं कोर्टात.
तुम्ही झोपला होता का?
कोर्टात आमच्या रस्ता इथं इथं रस्त्यावर जागा आहे आमची.
का? काय नाही दस्त तुमचा. मोजणी झाली मार्च मध्ये तेव्हा तुम्ही काय करत होता?
आम्हा
नगरपालिकेने तुमचं गुंठेवारी रद्द केलं त्यावेळी तुम्ही काय करत होता?
गुंठेवारी जाऊ दे ना.
काय करत होता? म्हणजे दांडगायनं करता ईश्वरभाई?
काय गुंठेवारी जाऊ दे ना. आमचं ताब्यात आहे की नाही?
हं?
ताब्यात आहे की नाही?
कशाच अहो ताब्यात ठेवला म्हणजे मालक झाला का?
काय तीस वर्ष आम्ही इथं.
ताबा आम्ही मागापासून काय बोललोय? काय लागणार, ऐकाय लागणार शंकरराव, ऐकाय लागणार, ऐकाय लागणार. पॉईंट कुठं आहे विभूते साहेब दाखवा. त्यासाठी मोजणी मागवल्या. गुगे साहेब तुम्ही ऍक्शन घ्या. हं? तुम्ही गुगे साहेब नुसतं बघताय, ऍक्शन घ्या तुम्ही.
घ्या ऍक्शन घ्या.
काय काय चाललंय तुमचं? आम्ही मगापासून काय बोललोय? गुगे साहेब आम्ही बोललोय का काय? काय येऊ दंगा? तुम्ही एकमेक वाद करू नका.
जेसीबी आणून पाडून गेले, जेसीबी आणून पाडून गेले, जेसीबी आणून,
द्या रे त्यांना बाटल्या द्या.
जेसीबी आणून पाडले आमचं. जिथं घेतलं तिथं मागा ना.
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय? जिथं घेतलं तिथं मागा ना.
त्यांचं त्यांचं काम करू दे की. आम्ही आम्ही गप आहे का नाही?
आम्ही गप आहे, गप आहे.
करू दे काम त्यांचं त्यांना.
तुम्ही पाडले तरी आम्ही गप आहे, तुमचे पाडले तरी आम्ही गप आहे.
काय करणार आहे? जावा की मग पोलीस स्टेशनला, जावा की पोलीस स्टेशनला.
आले की पोलीस, आम्हाला माहित आहे काय पोलीस स्टेशन आहे.
या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे वाळवा तालुका विशेष प्रतिनिधी नितीन वायदंडे यांनी.